श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्यात जे घर खाल्ले जाते त्या घरात या 2 गोष्टी भरतात. अन्न हे धनाचे भांडार आहे आणि संपत्ती वाढते. प्रिय भक्तांनो, तुम्हा सर्वांना हे माहीत असले पाहिजे की सनातन धर्मात श्रावण महिन्याचे खूप विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत मित्रांनो, माता आणि भगिनींनो, आषाढ महिन्याच्या पौर्णिमेची तारीख संपताच श्रावण महिना सुरू होतो. प्रिय दर्शकांनो, मी तुम्हा सर्वांना सांगेन की श्रावण महिना हा भगवान शिवाचा सर्वात आवडता महिना मानला जातो. संपूर्ण श्रावण महिन्यात लोक विधिवत भगवान शिवाची पूजा करतात आणि जल अभिषेक, दूध अभिषेक यासह इतर धार्मिक उपक्रम केले जातात. सनातन धर्मात श्रावणचा हा पवित्र महिना भक्त माता आणि भगिनींनी एक उत्सव म्हणून साजरा करतात आणि भक्त माता आणि बहिणी भगवान शिव यांचे भक्तिभावाने पूजन करतात. असे म्हटले जाते की श्रावण महिन्यात जी भक्त आई आणि बहीण पूर्ण भक्तीने भगवान शिवाची पूजा करते तिच्या जीवनात सुख आणि समृद्धी प्राप्त होते. भक्तांच्या जीवनातून सर्व प्रकारची पापे, दुःखे दूर होतात आणि भगवान शिवाची असीम कृपा प्राप्त होते. अशा परिस्थितीत भक्त माता आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना हे माहीत असले पाहिजे की श्रावण महिना सुरू झाला आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हा सर्वांना सांगते की 2025 मध्ये श्रावण महिना 25 जुलैपासून सुरू होत आहे आणि तो 23 ऑगस्ट रोजी संपेल. अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, यावेळी संपूर्ण श्रावण महिन्यात एकूण 4 श्रावण सोमवार असणार आहेत. तसेच श्रावण महिन्यातील सोमवारचे विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार खूप फलदायी असतो. जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास केला आणि भक्ती आणि विधींनी भगवान शिव यांची पूजा केली तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचा पूर्ण लाभ मिळतो. तसेच वडीलधारी लोक सांगत आहेत की श्रावण महिन्यात उपवास केल्याने तुमच्या संपत्तीत समृद्धी येते, जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी राहते. अशा परिस्थितीत जर तुम्ही श्रावण महिन्यात उपवास केला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर माता भगिनींनी श्रावण महिन्यात उपवास केला नाही तर तुम्ही तो ठेवावा. यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य मिळेल आणि तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येईल. याशिवाय भक्त आम्हाला विचारत होते की यावेळी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी कोणते योग तयार होतील. अशा परिस्थितीत मी सर्वांना सांगते की यावेळी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी अनेक शुभयोग तयार होत आहेत, जसे की धननिष्ठा नक्षत्रासह आयुष्मान योग, सौभाग्य योग तसेच गजानन संकष्टी चतुर्थी व्रत देखील ठेवले जाईल. यासोबतच भक्त विचारत होते की ग्रहांची स्थिती काय असेल, तर अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, तुम्ही सर्वजण लक्षपूर्वक ऐका. ग्रहांच्या स्थितीनुसार या श्रावण सोमवारी गुरु आदित्य योग, विपरीत मालव्य इत्यादी योग तयार होत आहेत, ज्यामुळे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी उपवास केल्याने तुम्हाला अनेक पटीने फळ मिळेल आणि तुमच्या रखडलेल्या कामांना गती मिळेल आणि तुम्हाला जीवनात यश मिळेल.
आणि तुम्हाला जीवनात यश मिळेल. याशिवाय आमच्याकडून अनेकांना आणखीन एक प्रश्न होता की श्रावण महिन्यात किती सोमवार असतील आणि सोमवार कोणत्या दिवशी असेल. अशा परिस्थितीत चला या प्रश्नाचे उत्तर देऊया आणि तुमच्या सर्वांचा हा गोंधळ दूर करूया. तर लक्षपूर्वक ऐका भक्तांनो, श्रावण महिन्यात 4 सोमवार असतील. हो, 4 सोमवार आणि 4 मंगळागौरीचे व्रत ठेवले जाते. अशा परिस्थितीत श्रावण महिन्याचा पहिला सोमवार 28 जुलै रोजी असेल. त्यानंतर दुसरा श्रावण सोमवार 4 ऑगस्ट रोजी असेल. त्यानंतर श्रावण महिन्याचा तिसरा सोमवार 11 ऑगस्ट रोजी असेल आणि तसेच श्रावण महिन्याचा चौथा आणि शेवटचा सोमवार 18 ऑगस्ट रोजी ठेवला जाईल. अशा परिस्थितीत अनेक भक्त भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि घरात शांती आणि आनंद टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवार आणि मंगळवारी उपवास करतात. ते पूजा करतात आणि जल अभिषेक करतात. याशिवाय अनेक भक्त माता आणि बहिणी आम्हाला या श्रावण महिन्यात भगवान शिवाला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या वस्तू आपण सेवन कराव्यात आणि कोणत्या गोष्टी आपण सेवन करू नयेत याबद्दल सांगण्यास सांगतात, जेणेकरून आपल्याला भगवान शिवाचा आशीर्वाद मिळेल आणि भगवान शिव रागावू नयेत आणि आपल्याला जीवनात शुभ परिणाम दिसतात, आपल्या संपत्तीत वाढ होवो आणि वैवाहिक जीवनात फक्त आनंदच असो. तर चला तुमच्या या प्रश्नांचे उत्तर देऊया. तर भक्तांनो, तुम्हाला हे जाणून आनंद होईल की श्रावण महिन्यात आणि श्रावण सोमवारी तुम्ही भक्तीने भगवान भोलेनाथांना काही खास गोष्टी अर्पण करू शकता. यासोबतच श्रावण महिन्यात काही चमत्कारी गोष्टींचे सेवन करू शकता, ज्यांच्या मदतीने तुम्हाला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. परंतु अशा काही गोष्टी आहेत ज्यांचे सेवन तुम्ही श्रावण महिन्यात चुकूनही करू नये. जर कोणी तुम्हाला हे पदार्थ खाण्यास सांगितले आणि श्रावण महिन्यात ते खाऊ नये तर तुम्ही ती वस्तू खाऊ नये, अन्यथा श्रावण महिन्यात तुम्ही केलेले उपाय, पूजा, उपवास व्यर्थ ठरू शकतात, ज्यामुळे तुम्हाला शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम मिळू शकतात आणि तुमची ही छोटीशी चूक मोठी चूक बनू शकते. अशा परिस्थितीत बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला त्या सर्व चमत्कारिक गोष्टींबद्दल सांगेन. जर तुम्ही तुमच्या भक्ती आणि शुद्धतेने भगवान शिवाला या गोष्टी अर्पण केल्या तर भगवान शिव तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि तुम्हाला भगवान शिवाचे अनंत आशीर्वाद मिळतील.
अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. तसेच जर तुम्ही या गोष्टींचे सेवन केले तर तुम्ही तुमचे नशीब उजळवू शकता आणि तुमचे भाग्य बळकट करू शकता. कारण वडीलधारी लोक देखील सांगत आहेत की ही गोष्ट खूप प्रभावी आणि चमत्कारिक आहे. परंतु श्रावण महिन्यात काही गोष्टी चुकूनही सेवन करू नये, अन्यथा या गोष्टींचे सेवन केल्याने तुम्ही रातोरात गरीब होऊ शकता. तुमचे सौभाग्य दुर्दैवात बदलू शकते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, जेणेकरून तुम्ही तुमची आर्थिक स्थिती मजबूत करू शकाल आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवू शकाल. परंतु जर तुम्ही भगवान भोलेनाथांचे खरे भक्त असाल आणि तुम्ही निरोगी राहावे आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावे असे वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या भक्तीने लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने हर हर महादेव, ओम नमः शिवाय लिहून भगवान शिवाप्रती तुमची भक्ती व्यक्त करा. तसेच तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास ठेवता की नाही आणि तुम्ही कोणत्या गोष्टींचे सेवन करता हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत आणि बहिणींसोबत, मातांसोबत नक्कीच शेअर करा, कारण आम्हाला त्यांनाही ही माहिती कळवावी अशी आमची इच्छा आहे आणि त्यांनाही भगवान शिवाचे पुण्य आणि आशीर्वाद मिळू शकतील. कारण आमचा उद्देश केवळ दृश्य मिळवणे नाही तर लोकांना माहिती आणि ज्ञान देणे आहे. तर आता मी तुम्हाला त्या चमत्कारिक गोष्टींबद्दल सांगते ज्या तुम्ही श्रावण महिन्यात खऱ्या मनाने भगवान शिवाला अर्पण कराव्यात आणि कोणत्या गोष्टींचे सेवन करावे जेणेकरून तुम्ही तुमच्या जीवनात आनंद टिकवू शकाल आणि देवाचे अनंत आशीर्वाद मिळवू शकाल. पण मित्रांनो आणि माता आणि भगिनींनो, मी तुम्हाला आधीच सांगते की जेव्हा तुम्ही हे उपाय खऱ्या मनाने भक्ती आणि श्रद्धेने कराल तेव्हाच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. कच्च्या केळीची भाजी. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकले आहे. श्रावण महिन्यात भगवान शिवाला कच्च्या केळीची भाजी अर्पण करणे खूप पवित्र आहे, कारण कच्ची केळी हे सात्विक स्वभावाचे आणि संयमाचे प्रतीक आहे, जे भगवान शिवांना विशेषतः आवडते. अशा परिस्थितीत तुम्ही श्रावण महिन्यात विशेषतः श्रावण सोमवारी कच्च्या केळीची भाजी बनवावी. अशा परिस्थितीत माता आणि बहिणींनी हे लक्षात ठेवावे की कच्च्या केळीची भाजी लसूण आणि कांदा न घालता बनवावी आणि जास्त मसाले घालू नयेत. फक्त शुद्ध सात्विक अन्न बनवावे. याशिवाय भगवान शिवाभोवती भरपूर वातावरण आहे, ज्यामुळे त्यांना फक्त नैसर्गिक गोष्टीच जास्त आवडतात. अशा परिस्थितीत कोणत्याही द्वेषाशिवाय भक्ती आणि खऱ्या मनाने भगवान भोलेनाथला कच्च्या केळीची भाजी अर्पण करावे. तसेच मित्रांनो, माता आणि भगिनींनो, तुम्हीही ही भाजी प्रसाद म्हणून अर्पण केल्यानंतर सेवन करावी. हे केल्याने तुमच्यासाठी शुभ राहील. माता आणि बहिणींची सर्व कामे पूर्ण होतील. असे कोणतेही काम नसेल जे पूर्ण होणार नाही. क्रमांक 2 म्हणजे रताळे.
तुम्हाला रताळ्याची भाजी माहीत असेलच, कारण रताळ्याची भाजी बहुतेकदा हिवाळ्यात दिसते आणि हिवाळ्यात खाल्ली जाते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला रताळ्याबद्दल माहिती नसेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की रताळे बटाट्यासारखेच असते, पण ते चवीला गोड असते. तुम्हाला ते रताळ्याच्या नावाने देखील माहीत आहे. विशेषतः ही रताळ्याची भाजी म्हणजे रताळे भगवान शिवाला खास नैवेद्य मानले जाते, विशेषतः जेव्हा ते सात्विकतेचे बनवले जाते. याशिवाय ही एक मूळ भाजी आहे जी आतून गोडपणा आणि ऊर्जेने भरलेली असते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला ही भाजी श्रावण महिन्यात मिळाली तर ती अजिबात सोडू नका. जर तुम्हाला ही भाजी मिळाली तर तुम्ही ती तयार करून भगवान शिवाला अर्पण करावी आणि प्रसाद म्हणून स्वतः सेवन करावे, कारण हे सेवन केल्याने आणि भगवान शिवाला अर्पण केल्याने नाती गोड राहतात, तुमच्या कुटुंबासोबत प्रेम अबाधित राहते आणि वैवाहिक जीवनातही आनंद येतो. अशा परिस्थितीत मित्रांनो, माता आणि भगिनींनो, जर तुम्ही रताळ्याची भाजी खाल्ली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. क्रमांक 3, कच्च्या दुधाचा अभिषेक. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती दूध पितो, मग ते मूल असो, वृद्ध असो, महिला असो किंवा पुरुष, कारण दूध शरीराला शक्ती देते. अशा परिस्थितीत मित्रांनो, श्रावण महिन्यात भगवान शिवाला कच्चे गाईचे दूध अर्पण करणे खूप पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यात तुम्ही शिवलिंगावर दूध अर्पण करू शकता आणि किंवा अभिषेक करू शकता. याशिवाय शिवलिंगावर दूध अर्पण करताना भक्तीने ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा आणि हे देखील लक्षात ठेवा की दूध पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. चुकूनही शिवलिंगावर अशुद्ध दूध अर्पण करू नका, अन्यथा मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारचे फळ मिळणार नाही आणि असे केल्याने भगवान शिव तुमच्यावर रागावू शकतात, ज्यामुळे तुम्ही भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता. अशा परिस्थितीत दूध अर्पण करताना तुम्ही हे लक्षात ठेवावे. क्रमांक 4 म्हणजे दही भोग. प्रिय भक्तांनो, दही भगवान महादेवांना खूप प्रिय आहे, विशेषतः जेव्हा ते देशी गाईच्या दुधापासून बनवले जाते, कारण सनातन धर्मात गायीला आईचा दर्जा देण्यात आला आहे. अशा परिस्थितीत अनेक माता आणि बहिणी त्यांच्या घरात गाय पाळत असतील. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात गाय असेल तर तुम्ही तिच्या दुधापासून दही तयार करून ते भगवान शिवाला किंवा शिवलिंगावर अर्पण करू शकता, कारण दही शीतलता प्रदान करते. असे केल्याने तुम्हाला जीवनात मानसिक ताण, आरोग्याशी संबंधित समस्या यांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. तसेच जर तुमच्या कुटुंबातील कोणी आजारी असेल तर खऱ्या मनाने भगवान शिवाचे नामजप करत शिवलिंगावर दही अर्पण केल्यास त्यांचे आरोग्यही लवकरच सुधारेल. याशिवाय असे केल्याने माता भगिनींच्या जीवनात स्थिरता येईल, रखडलेल्या कामांना गती मिळेल, ज्यामुळे जीवनात यश मिळेल. क्रमांक 5, तीळ. हो भक्तांनो, सनातन धर्मात काळा तीळ खूप पवित्र मानला जातो आणि तीळ विशेषतः काळा तीळ पूजेसाठी एक महत्त्वाचा पदार्थ आहे. याशिवाय हे भगवान शिवाला अर्पण केलेल्या सर्वोत्तम नैवेद्यांपैकी एक आहे. अशा परिस्थितीत भक्तांसाठी श्रावण महिन्यात अभिषेक, तर्पण आणि भोगात विशेषतः तिळाचा वापर केला जातो. तसेच भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की काळे तीळ पापांचा नाश करणारे मानले जाते आणि ते ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करते आणि त्याचा प्रभाव खूप प्रभावी असतो. अशा परिस्थितीत तुम्हाला ग्रहदोष, पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे विशेष आशीर्वाद मिळतात, ज्याच्या कृपेने तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतात आणि जर घरात भांडणे होत असतील तर त्या देखील दूर होतात आणि वैवाहिक जीवनात आनंद पसरतो आणि घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात. सहावा क्रमांक, मधाचा नैवेद्य. म्हणून बंधू आणि भगिनींनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीतरी मध खाल्ले असेल, कारण ते गोड लागते. अशा परिस्थितीत अनेक भक्त माता आणि भगिनी आम्हाला विचारतात की आपण श्रावण महिन्यात किंवा श्रावण सोमवारी शिवलिंगावर मध अर्पण करू शकता का? तर याचे उत्तर हो असे आहे. तुम्ही कोणत्याही अडचणीशिवाय शिवलिंगावर मध अर्पण करू शकता, परंतु तुम्ही फक्त तोच मध अर्पण करू शकता जो पूर्णपणे शुद्ध असेल. शिवलिंगावर अशुद्ध मध अजिबात अर्पण करू नका. आता तुम्ही विचार करत असाल की अशुद्ध मध म्हणजे काय? म्हणून माता आणि भगिनींनो, आम्ही तुम्हाला सांगतो की अशुद्ध मध म्हणजे तुम्ही आधीच वापरलेला मध. असा मध भगवान भोलेनाथांना अर्पण करू नये. याशिवाय शिवलिंगावर मध अर्पण करताना तुम्ही शुद्धतेची विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण शुद्धतेचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही शिवलिंगावर स्नान न करता मध किंवा इतर काही अर्पण केले तर तुम्हाला त्याचे फळ मिळणार नाही. तुम्हाला यातून कोणत्याही प्रकारचे फळ मिळणार नाही, उलट हे भगवान शिवाचा अपमान होईल. क्रमांक 7, बेलपत्र. प्रिय भक्तांनो, बेलपत्राबद्दल तुम्हा सर्वांना माहीत असेलच की ते किती पवित्र आहे. अशा परिस्थितीत बेलपत्र हे केवळ पूजा साहित्य मानले जात नाही, तर ते भगवान भोलेनाथांचे सर्वात आवडते नैवेद्य मानले जाते. जेव्हा भगवान भोलेनाथ बेलपत्र स्वीकारतात तेव्हा ते खूप आनंदी होतात आणि जो कोणी भक्त शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करतो, भगवान भोलेनाथ त्यांचे भांडार अन्न आणि संपत्तीने भरतात. आयुष्यात कधीही कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागत नाही आणि व्यक्तीला मानसिक शांती मिळते. पण ते खाण्यायोग्य मानले जात नाही. तुम्ही ते सेवन करू नये हे लक्षात ठेवा. याशिवाय बेलपत्र हे त्रिदेवाचे प्रतीक आहे आणि ते अर्पण केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्हींचे आशीर्वाद मिळतात. तसेच तुम्ही या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. तुम्ही या गोष्टींची गाठ बांधली पाहिजे. जीवनात शिवलिंगावर कधीही फाटलेले बेलपत्र अर्पण करू नका, कारण ते अशुभ मानले जाते आणि भगवान भोलेनाथांचा अपमान देखील मानले जाते.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.